SURYA WARTA NEWS.
SBI ग्राहक सेवा केंद्रावर कोयता गँगचा धाडसी दरोडा, 3.25 लाखांचा ऐवज लुटला. वाळूज MIDC परिसरातील विटावा येथील SBI बँकेच्या ग्राहक सेवा केंद्रावर पहाटे दरोडा पडला. दरोडेखोरांनी रोख रकमेसह 3.25 लाख रुपयांचा ऐवज नेला आहे. वाळूज MIDC पोलिसांनी दरोडेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला. ओमप्रकाश शामराव नेमाणे यांचे SBI बँकेचे ग्राहक सेवा केंद्र आहे. दिवसभरानंतर शनिवारी रात्री सेवा केंद्र बंद केले होते. शनिवारी तक्रारीनुसार पहाटे चोरटे केंद्रांचे शटर उचकटून शिरले. सोन्याची व रोख रक्कम एकूण 3,34,238 रुपयांचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. नेमाणे यांनी वाळूज MIDC पोलिसांत तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी दरोडेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरोड्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाथरकर करत आहेत. चोरट्यांनी नेमाने यांच्या दुकान आणि घरात चोरी करण्याअगोदर शेजाऱ्यांच्या घरांचे कडी कोंडा बाहेरून बंद केले. चोरी करताना एकाही चोरट्याने तोंडातून शब्दही न काढता केवळ इशाऱ्याने एकमेकांना खुणवाखुणवी केली. चिमुकलीच्या गळ्याला लावला कोयता. चोरट्यांच्या आवाजाने मला जाग आली. एकाने माझ्या गळ्यावर धारदार कोयता लावला होता. जीव मुठीत घेऊन आवाज न करता तशीच पडून राहिले. चोरट्यांनी 6 महिन्यांच्या मुलावर गळ्यावर कोयता ठेवताच मी जोरात ओरडले. त्यामुळे घाबरून जाऊन चोरट्यांनी गळ्यातील दागिने ओरबाडून पळ काढला. घरात आरडाओरडा होताच माझी 4.5 वर्षाची मुलगी रडू लागली, नेमाने यांनी सांगितले. SURYA WARTA NEWS, Mahendra Tupe, Ranjangaon, Shenpuji.